नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्तापर्यंत ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर आजचा विषय आपल्या स्टॉलबद्दल आहे की आपल्या संस्थेचा जसं ध्येय उद्दिष्टमध्ये एक हेही आहे की तुमच्या तयार मालाला आम्ही बाजारपेठ उपलब्ध करून देण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे मदत करत असतो. जसं की व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तर सगळेच बरेच जण करत असतात, पण आपण आढावा बैठकीच्या दिवशी देखील तुम्ही आणलेल्या माल एकमेकीला विकण्यासाठी सांगत असतो, ग्रुप अंतर्गतच खरेदी करा किंवा तुमचा माल चांगला कसा आहे त्यावर बोलण्यावर भर असतो, किंवा तुमच्या मालामध्ये जर काय तफावत असेल, क्वालिटीमध्ये काय टाईम डिले होत असेल तर त्याबद्दलही मी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असते. काय सुधारणा करायच्या, काय चांगलं आहे, चांगलं असेल तर ॲप्रिसिएशन केलं जातं, काही सुधारणा करायच्या असल्या तर ते बदल मी सुचवत असते तुम्हाला. तर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट मार्केटिंगची म्हणजे स्टॉल्स. स्टॉलच्या माध्यमातून आपली समर्थ महिला बहुउद्देशीय संस्था तुमच्या तयार मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यामध्ये वेळोवेळी एक पुढाकार घेत असते. तर ह्या वर्षीचे आपले जे स्टॉल आहे तर आपले 15, 16 आणि 17 एप्रिलला आपल्या इंद्रायणी नगरच्या पोलीस लाईनच्या ग्राउंडवर होणार आहे. तर त्या स्टॉलसाठी आम्ही पोस्ट टाकलेली होती एक 8 दिवसापूर्वी, तर त्याला भरभरून रिस्पॉन्स आला आहे. उलट आपल्याला जागा कमी पडतीये. तर भविष्यामध्ये आपलं इंद्रायणी नगरच्या सी सर्कलला प्लॅनिंग असेल किंवा चांगल्या मोठ्या ग्राउंडला प्लॅनिंग असेल. आणि आपली टीमवर्क ही टीम ही खूप छान काम करते. SMBSची टीम, कोअर टीम खूप छान झालेली की तुमच्याच भगिनींसाठी ही कोअर टीम 25-30 महिलांची कंटिन्युअस झटत असते. कुठल्याही अपेक्षेशिवाय कोअर टीममधले मेंबर काम करत असतात. पण आता स्टॉलची आपण अतिशय अल्प किंमत ठेवलेली, म्हणजे मूल्य जे ठेवलेलं आहे 3 दिवसाचं अतिशय अल्प आहे, त्यामध्ये आपण टेबल खुर्चीही देतो. आता प्रश्न उरलाय, स्टॉल तर बुक केले, स्टॉलची जागा निश्चित झाली, तारीख निश्चित झाली, आता प्रश्न हा येतोय, आम्ही स्टॉल लावल्यानंतर आमच्याकडं कस्टमर येतील का, तिथं गर्दी होईल का आणि जास्त मार्केटिंग होईल का? तर आता संस्थेचे जे एक पाऊल, सकारात्मक पाऊल आहे, तर आम्ही तर बॅनर लावणार आहे, त्या माध्यमातून करणार आहे मार्केटिंग, किंवा इन्स्टालाही आपला व्हिडिओ जाणार आहे. पण आता तुमचे काही इनिशिएटिव्ह असतील, ज्या ज्या स्टॉलधारक महिलांनी, उद्योजकांनी स्टॉल घेतले तर त्या सगळ्यांची एक पहिली जबाबदारी ही आहे की मी स्टॉल घेतलेला आहे तर माझ्या 50 ते 100 महिलांपर्यंत माझे माहिती गेली पाहिजे की मी अमुक अमुक ठिकाणी स्टॉल लावत आहे आणि तुम्ही या, तिथं भेट द्या. आणि तुम्हाला असं वाटतं की मी स्टेटसला टाकलं आणि माझ्या स्टॉलला भेट द्यायला येतील, मुळीच गृहीत धरू नका. कारण मलाही अनुभव आहे संस्थेच्या कार्यक्रमाचं, मलाही वाटलं की कल्चरल ॲक्टिव्हिटी आहे, मस्त फॅशन शो आहे, चांगला पुरस्काराचा कार्यक्रम आहे, महिलांसाठीच आहे आणि तुम्ही लक्ष देणार, तुम्ही येणार, पण असं काही होत नसतं. तर आणि शक्यतो व्हॉइस कॉल टाका, म्हणजे आपल्या जवळच्या मैत्रिणींना बोलवा, सांगा की माझे असे स्टॉल लावलेले आहे, तिथं मी एकदम होलसेल रेटमध्ये असं असं ठेवलं, समजा माझ्या पर्स असतील, माझी ज्वेलरी असेल, माझे लाडू असतील, माझा मसाला असतील, असे वेगवेगळे स्टॉल आहे तिथं. तर प्रत्येकीने आपल्या 50 तरी मैत्रिणींना पर्सनल इन्व्हिटेशन, फोन मेसेजवर येणार नाही, फोन करायची. पहिली गोष्ट, तुमच्या 50पैकी 10 आल्या, हिच्या 10, तिच्या 10, 50 जणींनी जर 10-10 जणी आणल्या, त्याच एकमेकीचे प्रॉडक्ट घेणार आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या स्वतःचं स्टॉलचं क्रिएटिव्ह स्वतः बनवलं तर अतिउत्तम. स्वतःचा फोटो, स्वतःचा व्यवसाय आणि स्टॉलची जागा, ते जर आपण स्टेटसला ठेवलं, फेसबुकला टाकलं, इन्स्टाला टाकलं, सोशल मीडियाचा प्रॉपर वापर केला तर त्या माध्यमातून अनकॉमन देखील लोक तिथे येणार आहे. येतंय लक्षात सगळ्यांना? दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकमेकीच्या मालाचंही तुम्ही स्टेटसला ठेवा, एकमेकीचे क्रिएटिव्ह स्टेटसला ठेवा, संस्थेचं क्रिएटिव्ह ठेवा आणि एकमेकींबद्दलही बोला, एकमेकींचा माल घ्या. किंवा ज्या कोणी कस्टमर तुमचा या एरियातला माल मागताय, समजा निगडीतल्या काही आपल्या स्टॉलधारक आहे, काही पिंपरीच्या आहे, काही चिंचवडच्या आहे, तर त्यांनी आवर्जून त्या कस्टमरला, समजा इंद्रायणी नगर भोसरी एरियातल्या कस्टमरला तिथं तुम्ही बोलवा, त्या यादीवर तुम्ही काम सुरू करा. म्हणजे माझे समजा माझं घाणा तेल आहे, तर माझं भोसरी, इंद्रायणी नगर, मोशी, नेहरू नगर ह्या परिसरामध्ये कुठं कुठं जात आहे, तर त्या लिस्टवर मला काम करणं गरजेचं आहे आणि त्या लिस्टवर काम करून त्यांना बोलवणं गरजेचं आहे. तर असं जर आपण केलं तर एकमेकींचा पब्लिक रिलेशन PR एकमेकीला वापरता येईल. आणि इन्स्टाला जो मी व्हिडिओ टाकणार आहे की आपल्या स्टॉल संबंधित माहिती आणि भेट द्या म्हणून, तर तो तुम्हीही टाकायचा आहे स्टेटसला. आणि आपलं जे प्रॉडक्ट आणणार आहे तुम्ही, तर ते व्यवस्थित आणा, व्यवस्थित मांडणी करा, व्यवस्थित स्वतःचं प्रेझेंटेशन असू द्या, वेळेला तिथं हजर राहा. 4 ते 9पर्यंत आहे आपला स्टॉलचा टाईम, तर वेळेच्या आधीच तुम्हाला पोहोचणं गरजेचं आहे. उन्हाचा त्रास होत असेल तर स्वतःचंच आपण काळजी घ्या. आपलं स्वतःचं पाणी असणं बरोबर गरजेचं आहे. आपल्याला काही गोळ्या औषधं चालू असेल ते वेळेत घ्या. आपल्या सगळ्या गोष्टी वेळेवर तिथं होणं गरजेचं आहे. आणि आपला माल आणलेला सोबत आणलेला त्याच दिवशी प्रॉपर कुठं ठेवायचा, कोणी ओळखीचे असेल तिथं ठेवा, अन्यथा तुम्ही तुमची व्यवस्था बघा. पण मार्केटिंग होणं गरजेचं आहे. तसा तो एरिया रशचा आहे, मिनी मार्केटला बरेच जण जात येत असतात. राधाकृष्ण मंदिराच्या शेजारीच येते पोलीस लाईनचं ग्राउंड. येणारे जाणारे भरपूर आहे, पण त्यांना माहीत नाही की आतमध्ये स्टॉल कशाचे आहे, किती चांगले आहे, म्हणजे तुमचा माल किती चांगला आहे, कशा प्रकारे आहे काय, तर हे सांगणं तुमचं काम आहे. तर सगळ्यांनी नोंद घ्या. आणि हा जो व्हिडिओ मी बनवला आहे Rajashree's व्यवसाय मंत्राला, कृपया कृपया विनंती आहे सगळ्यांना, ही लिंक ओपन करा, हा व्हिडिओ पूर्ण बघा, शांत चित्ताने बघा, सगळं काम झाल्यानंतर संध्याकाळी बघा, दुपारी बघा आणि स्वतःच्या स्टेटसला ठेवा. म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्यांना क्लिअर होईल इथं स्टॉल आहे, इंद्रायणी नगरला पोलीस लाईनच्या ग्राउंडवर स्टॉल आहे. आणि तुमच्या प्रॉडक्टबद्दलही बोलायचं असेल तर मला सांगा, मी व्हिडिओ बनवून देईल तुम्हाला, तो तुम्ही स्टेटसला टाका. धन्यवाद.